Hi friends, welcome to my kitchen blog. तर आज मी बनवणार आहे 2 किलो चिकनची बिर्याणी. तर चला मग पाहूयात प्रोसेस, मी कोणत्या प्रकारे केली बिर्याणी आणि बनवणार आहे दम बिर्याणी. चला तर मग बघा रेसिपी. तर हे तर मी घेतलेलं आहे 2 किलो चिकन आणि मी ते 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे, पाहू शकता. आता आपल्याला पहिल्यांदा चिकन मॅरिनेट करायला ठेवायचं आहे. यासाठी मी बघा इथं मला 1 किलोची बिर्याणी करायची होती म्हणून मी 1.5 किलो घेतले. 1.5 किलोची बिर्याणी करायची होती तर 1.5 किलो चिकन, त्याच्यामध्ये असे आपले सगळे मी घरातले जे चिकनचे मसाला, बिर्याणी मसाला, परत आणखीन गरम मसाला, धने पावडर, हळद आणि लाल तिखट याप्रमाणे आपल्याला याच्यावरती सगळं हे टाकून घ्यायचं आहे. आणि कांदा मसाला पण टाकला आहे मी बघा याच्यामध्ये. नंतर आपल्याला याच्यामध्ये टाकत आहे अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट. अद्रक, लसूण आणि कोथिंबीर मी तिन्ही एकत्र वाटून घेतलेलं आहे आणि त्याची पेस्ट आणि थोडीशी जास्तच घालायची, कारण लसणामुळं जे चिकनला एकदम अशी मस्त अशी चव येते, जिंजर गार्लिकमुळं, अद्रकमुळं, लसणामुळं ते मस्त एकदम छान लागते चवीला, म्हणून जास्तच टाकायची. आणि त्याच्यावरून बघा इथं मी 1.5 किलोला मी पाव किलोला थोडंसं कमी असं दही घेतलेलं आहे मॅरिनेट करण्यासाठी. 1.5 किलो चिकनला पाव किलोतलं मी एकदम थोडंसंच काढलेलं आहे, जास्त नाही काढलेलं. आणि मग तेवढं दही टाकलेलं आहे, वरून मीठ टाकायचं आणि मस्त असं हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला मिश्रण, जेणेकरून चिकनमध्ये ह्या सगळ्याचा रस्सा उतरेल आतमध्ये त्याच्या, नाही का, चव उतरेल सगळ्याचीच. या प्रकारे आपल्याला छान असं मिक्स करून पूर्ण असं मॅरिनेट करायला ठेवायचं आहे. आणि चिकन तुम्ही बिर्याणी बनवताना न मॅरिनेट करता जर चिकनची बिर्याणी केली तर अजिबात चव लागत नाही. म्हणून या प्रकारे कधीही तुम्ही बिर्याणी करताना तासभर आधी, अर्धा तास आधी चिकन मॅरिनेट करायला ठेवायचं आहे. तुम्ही जितक्या जास्त वेळ चिकन मॅरिनेट करायला ठेवाल तुमच्या बिर्याणीला तितकी जास्त सुंदर अशी चव येणार आहे. एकदम टेस्टी टेस्टी अशी बिर्याणी लागते. आणि चिकनचे जे पीस असतात ते असं मॅरिनेट केल्यामुळं ज्युसी राहतात एकदम, असे कोरडे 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 लागत नाहीत बिर्याणीमध्ये, एकदम ज्युसी असे लागतात. तर चला मग आता आपण इकडं भातासाठी तांदूळसुद्धा भिजायला घालायचे आहेत, जे आपण बिर्याणीला राईस करणार आहोत त्याच्यासाठी. तर मी 1.5 किलो चिकनला 1.5 किलोच तांदूळसुद्धा घेतलेले आहेत, पाहू शकता. आणि आता तांदूळ धुवून नुसते हे करायचे नाहीत आपल्याला, तर जोपर्यंत आपण चिकन मॅरिनेट करायला ठेवणार आहोत ना तोपर्यंत आपल्याला तांदूळसुद्धा भिजायला ठेवायचे आहेत. आणि काय होतं, तांदूळ भिजला ना चांगला की हा तांदूळ भिजल्यानंतर आणखीन फुलून येतो छान आणि भात केल्यानंतर असं तांदूळ एकाला एक चिकटत पण नाही, एकदम मोकळा मोकळा असा भात होतो याचा. पहिल्यांदा मी 1 ते 2 पाण्यानं याला स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आणि मी बासमतीचा तांदूळ घेतलेला आहे आपल्या बिर्याणीसाठी, कारण बासमती तांदळाची बिर्याणी अगदी अतिउत्तम अशी लागते, म्हणून मी इथं बासमती तांदूळ घेतलेला आहे. मग आता बघा आपल्याला हे तांदूळ जोपर्यंत आपलं बिर्याणीचं चिकन आपण मॅरिनेट करायला ठेवलेलं आहे तर आपण अर्धा पाऊण तास ठेवणार आहोत ते पण. <coughs> तसंच आपण तांदूळसुद्धा अर्धा पाऊण तास मॅरिनेट करायला म्हणजे भिजायला ठेवलेले आहेत. आणि मग तोपर्यंत आपल्याला बाकीची जी बेसिक तयारी आहे ते करून घ्यायची आहे. कांदा मी कट करायला घेतलेला, सगळे आता कांदा, टोमॅटो, बाकीचे आपल्याला जी पेस्ट वगैरे जिंजर गार्लिकची म्हणा, पुदिनाची, सगळं आपल्याला इथं करून घ्यायचं आहे. तर मी बघा <clears throat> पटपट असं मी मोठे 4 कांदे, 4 ते 5 कांदे घेतले होते मी मोठे असे बघा, मीडियम साईज, जास्त पण मोठे नव्हते. मग ते असे बारीक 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 स्लाइसमध्ये कट करायचे आहेत आणि त्याला असं चुरगुळा करायचा आहे त्याचा, म्हणजे कसं जरा असं चुरलं ना त्याला तर त्याच्या पाकळ्या ज्या आहेत कांद्याच्या त्या सगळ्या वेगवेगळ्या अशा होतील. बघा असं करायचं आहे आपल्याला. <clears throat> आणि एक एक पाकळी झाली ना तर मग आपण ह्याला तळणार आहोत ना कांद्याला, क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला कांदा तळून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे बघा असं केलं ना तर कांदा पटकन तळतो बघा. मग मी लगेच टोमॅटोसुद्धा लगेच कट करून घेतलेला आहे इथं. छान असा कांदा टोमॅटो कट करून घ्यायचा आहे आणि टोमॅटो आपल्याला बारीक कट करायचा आहे, कांदा आपल्याला उभा कट करायचा आहे. इथं मी 3 टोमॅटो कट करून घेतले होते आणि पाहू शकता इकडं कांदा पण मस्त असा आपला तळत आलेला होता. छान असा ब्राऊन होईपर्यंत, कडक होईपर्यंत मी कांदा तळून घेतला. त्यानंतर इकडं मी पातेल्यात गरम पाणी व्हायला ठेवलं होतं आणि त्याच्यामध्ये तेजपत्ता, दालचिनी, फूल आणि परत काळी मिरी, असे जे आपण बिर्याणीला लवंग, हे इलायची, बेसिक मसाले टाकतो त्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. थोडंसं पाणी उकळलं की नंतर आपण जे मॅरिनेट करायला अर्धा पाऊण तास होत आलेला आहे आपल्या आता मॅरिनेट ठेवलेल्या तांदळाला सुद्धा. मग आता कांदा इकडं आपला तळून झाला होता मस्त असा मी काढून घेतला बघा, पाहू शकता अगदी क्रिस्पी असा आणि ब्राऊन असा कांदा आपल्याला तळून झाला. आणि बघू शकता अर्धा तास भिजल्यानंतर तांदूळ असे छान असे खुलून आले होते, बघू शकता तुम्ही. त्याचा कलरसुद्धा असा एकदम व्हाईट असा दिसत आहे तुम्हाला. याच्यामुळे काय होतं की आपला भात लवकर शिजतो पण आणि एकाला चिटकत पण नाही तांदूळ. मग नंतर ह्या पाण्याला उकळी आल्यानंतर थोडंसं ऑइल टाकलं मी आणि त्याच्यामध्ये तांदूळ टाकले. लगेच आपल्याला मॅरिनेट केलेलं चिकन इकडं आपल्याला बनवायला घ्यायचं आहे. तर बघा बेसिक मसाले तेजपत्ता, दालचिनी आणि जिरी टाकून कांदा वगैरे तळून असा घ्यायचा आहे आपल्याला.
याच्यासाठी मी सेपरेट असा ग्रेव्हीसाठी एक सेपरेट मी कांदा कट करून घेतला होता चौकोनी आकारामध्ये बघा. छान असं याला तळून घ्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचा आहे टोमॅटो. साधारण 1 ते 1.5 टोमॅटो इथं मी घेतलेला आहे याच्यामध्ये टाकायला. छान असं याला तळू द्यायचं आहे, पाहू शकता. नंतर याच्यामध्ये आपले जे मसाले आहेत आपण टाकणार आहोत ना ते टाकायचे आहेत सगळे. बिर्याणी मसाला, चिकन मसाला, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, हळद आणि थोडासा आपला तळलेला जे कांदा आपण तळला होता त्याच्यामधलाच थोडासा कांदा आपण याच्यामध्ये सुद्धा टाकून छान असं तळून घ्यायचं आहे सगळी ही ग्रेव्ही. नंतर याच्यामध्ये आपण टाकणार आहोत कोथिंबीर, पाहू शकता. आणि आपलं हे मॅरिनेट केलेलं जे चिकन आहे ते नंतर आपल्याला सगळं याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि छान असं मिक्स करून हलवून घ्यायचं आहे छान. आणि मॅरिनेट केल्यानंतर चिकन लगेच शिजतं, अगदी 7 ते 8 मिनिटं लागतात चिकन शिजायला, जास्त वेळ लागत नाही. कारण नंतर बिर्याणीमध्ये आपण जेव्हा दम मारतो ना बिर्याणीला त्यावेळेस आपलं जे 20-30%, 20%च शक्यतो राहिलेलं चिकन जे असतं ते त्या बिर्याणीमध्ये शिजतं, म्हणून इथं जास्त आपल्याला चिकन शिजवून घ्यायचं नाही आहे. बघू शकता सुंदर असं आपलं चिकनसुद्धा झालेलं आहे बिर्याणीसाठी. आता याला 1-2 म्हणजे 5 ते 7 मिनटं चांगलं वाफाळू द्यायचं आहे कोथिंबीर वगैरे घालून. आणि मॅरिनेट केल्यामुळं खरंच चिकन खूप ज्यूसी असं लागतं नंतर बिर्याणीमध्ये सुद्धा. आणि नंतर हे मॅरिनेट केलेलीच कढाई होती, त्याच्यातच मी थोडंसं पाणी घालून इसळून याच्यामध्ये टाकलं आणि थोडंसं हलवून मग आपण याला थोडंसं शिजू द्यायचं आहे. जस्ट 5 ते 7 मिनटंच आपल्याला शिजवायचं आहे, जास्त शिजवायची सुद्धा गरज नाही बिर्याणीला. पाहू शकता 7-8 मिनटं शिजवून घेतल्यानंतर आपल्या चिकनला सुंदर असा कलर आलेला आहे. वास तर एकदम मस्त येत होता, काय सांगायचीच हे नाही बघा वासाचं तर. पाहू शकता मस्त असं आपलं चिकन झालेलं आहे. आणि आपला इकडं राईससुद्धा शिजलेला होता. आणि मग आता असं आपण लेअरिंग करून घ्यायची आहे आपल्याला बिर्याणीसाठी. तर मी खाली बघा एक भाताची लेअर टाकलेली आहे आणि त्याच्यावरती मग आपण टाकणार आहोत एक चिकनची लेअर बघा या प्रकारे. सगळ्या घरातले लोक तर असे वाट बघत होते बिर्याणीची, मस्त असा सुगंध दरवळत होता बिर्याणीचा सगळीकडे. मुलंसुद्धा म्हणत होते मम्मी कधी होणार बिर्याणी, कधी होणार बिर्याणी. तर तुम्ही बिर्याणी कशी बनवता मित्रांनो कमेंट करून नक्की सांगा मैत्रिणींनो मला. आणि असे मी 2 ते 3 लेअर टाकलेले आहेत.
पहिल्यांदा भात, नंतर त्याच्यावरती चिकन, नंतर आणखीन थोडासा भात, नंतर आणखीन त्याच्यावरती चिकन आणि या प्रकारे सुंदर अशी बिर्याणी झाली होती. तर तुम्ही कोणत्या प्रकारे बिर्याणी करता आणि तुम्हाला कोणत्या प्रकारे आणखीन वेगळं येत असेल बिर्याणी, तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला सांगायला विसरू नका. आणि आपला बिर्याणीचा व्हिडिओ जरी कुणाला आवडला असेल तर आपल्या आणखीन अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, आवडला तर शेअरसुद्धा करू शकता आपला व्हिडिओ. बघा मस्त असं मी लेअरिंग वगैरे करून घेत आहे. आणि आपला भात तर किती सुंदर शिजला होता बघा. भात पण आपल्याला 100% शिजवायचा नाही, भातसुद्धा आपल्याला 80 ते 85% शिजवून घ्यायचा आहे. आणि नंतर पाणी वितळण्यासाठी आपल्या मोठी आपली जी चाळणी असते त्यामध्ये काढायचं आहे. पाणी वितळल्यानंतरच मग आपल्याला अशी लेअरिंग करून घ्यायची आहे. नंतर मग याच्यावरती बघा असा मी दोनच फूड कलर मिळाले आमच्या इथं, अवेलेबलच नव्हते दुकानामध्ये. मग मला येल्लो आणि ग्रीन हे दोन कलर मिळाले होते दुकानामध्ये, मग मी हे दोनच कलर टाकले, कारण मी शक्यतो केशरी आणि ग्रीन कलर टाकत असते, पण मला यावेळेस केशरी कलरच मिळाला नाही, म्हणून मी येल्लो आणि ग्रीनमध्ये स्माइली बनवण्याचा प्रयत्न केला होता, पण ती काय मला जमलीच नाही. मग बिर्याणी बनवल्यानंतर सॅलड आपण कसं काय विसरू शकतो. मग त्याच्यामध्येच मी बनवलं होतं कोशिंबीर. तर कोशिंबीरसाठी बघा पाहू शकता मी इथं मस्त काकडी, टोमॅटो आणि कांदा कट करून घेतला होता एकदम छोटा छोटा. आणि याच्यामध्ये मला मदत केली होती तुमच्या दाजीबांनी. दाजीबांनी मला सगळं साहित्य कट करून दिलं, काकडी कट करून दिली, गाजर कट करून दिला, टोमॅटो, कांदा सगळं त्यांनी कट करून दिलेलं आहे. म्हणून या कोशिंबीरचं म्हणजे बनवण्याचं कार्य जे आहे ते दाजींवरती सोपवलं होतं. मी फक्त नंतर इथं दही आणि साखर मीठ मिक्स केलं होतं, कारण त्याचं प्रमाण काही तुमच्या दाजीबांना कळत नाही. तर मग सांगा मित्रांनो, कसा वाटला आजचा माझा लॉंग बिर्याणी ब्लॉग? तर आवडला असेल तर नक्की नक्की सर्वांनी मला कमेंट करून सांगायचं आहे, न चुकता कुणीसुद्धा विसरायचं नाही. आणि बघा इथं थोडीशी साखर आणि थोडीशी मीठ टाकून मी आपली कोशिंबीर मस्त हलवून घेतली आणि थोड्या वेळसाठी रेस्टला ठेवली, कारण साखर आणि मिठाला तर काही विरघळायला वेळ लागत नाही, पण साखर थोडीशी जाड असते, त्याच्यामुळं साखर विरघळायला थोडासा वेळ लागतो, 5 ते 7 मिनिटं. आणि तुम्ही कोणत्या प्रकारे कोशिंबीर करता? मला कोशिंबीरमध्ये जास्त दही आवडत नाही, एवढंच दही आवडतं म्हणून आम्ही एवढंच टाकलं. आणि नंतर मग कोथिंबीर टाकली त्याच्यामध्ये, सुंदर अशी कोथिंबीरसुद्धा दिसत होती, एकदम भारी, पाहू शकता तुम्ही. मग बिर्याणीसोबत कोशिंबीर खायला कोणाकोणाला आवडते? आणि मग बघा इकडं मस्त असा आपल्या बिर्याणीलासुद्धा दम देऊन घेतलेला आहे, चांगला 10 मिनिटं 12 मिनिटं दम दिलेला आहे बिर्याणीला. आणि फायनल लुक बघा बिर्याणीचा. आणि सर्व केल्यानंतर ताटामध्ये आपली बिर्याणीचा लुक बघा. आणि काय सुंदर अशी बिर्याणी झाली होती, काय असा मस्त असा सुवास येत होता बिर्याणीचा घरामध्ये, आहा काय सांगायचीच विषय नाही.
तर मग कोणाकोणाला आवडते बिर्याणी या. आमच्या मुलांनी तर खूप एन्जॉय केली बिर्याणी. आणि व्हिडिओ थोडासा जुना होता, पण आता व्हॉइस ओव्हर केला आणि मग टाकला. ओके, बाय सर्वांना, टेक केअर.